महाराष्ट्रातल्या कुठल्याच व्यक्तीला कुठल्याच कामाकरता सरकारी कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकता पडू नये. सगळ्या गोष्टी त्याला ऑनलाईन मिळाल्या पाहिजेत. अर्जही ऑनलाईन, पैसेही ऑनलाईन आणि त्यातनं पाहिजे तो दाखला देखील ऑनलाईन. आणि एवढंच करून आपण थांबत नाही आहोत, या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सॲपवर देखील आणतो आहोत. म्हणजे व्हॉट्सॲपवरनं 500 सेवा हळूहळू आपल्याला प्राप्त कराव्या करता येतील. कोणालाही कार्यालयात जायची गरज पडणार नाही, कोणालाही चिरीमिरी द्यायची गरज पडणार नाही, कोणालाही फाईल थांबवण्याची गरज पडणार नाही. शाश्वत शेती हा आपलं ब्रीदवाक्य आहे आणि त्या माध्यमातून 5,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपण शेतीमध्ये दरवर्षी करण्याचं ठरवलेलं आहे. शेती ही केवळ मदतीपुरतं राहू नये, तर शेतकऱ्याला सक्षम करायचं असेल तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करून दिली पाहिजे. शेततळं असेल, ड्रीप इरिगेशन असेल, शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची अवजारं असतील, याकरता एक मोठी योजना आपण या ठिकाणी सुरू केली आहे. आणि मला विश्वास आहे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आपण तयार करू.